माजलगावात गुंडांचा हैदोस! सावरगाव एमआयडीसीत रात्री सात वाजता टोळक्याचा राडा, तरुणाचा पाठलाग करून दुचाकी जाळली. लोकशाही तंत्र विशेष एमआयडीसीत सुरक्षेचा पत्ताच नाही, अनैतिक कारभारांचा उत आल्याने उद्योजकांसह सामान्य जनता भयभीत. माजलगाव (विशेष प्रतिनिधी) बीड जिल्ह्यामध्ये कायद्याचा धाक उरला आहे की नाही, असा जळजळीत सवाल आता उपस्थित केला जात आहे. माजलगाव तालुक्यातील सावरगाव एमआयडीसी परिसरात रात्री सात वाजेच्या सुमारास दहा ते पंधरा अज्ञात गुंडांच्या टोळक्याने एका निष्पाप तरुणाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. नशिबाने तो मुलगा पळाल्याने वाचला, पण या नराधमांनी त्याची मोटारसायकल भररस्त्यात पेटवून देऊन पोलिसांच्या कार्यक्षमतेचे वाभाडे काढले आहेत. एमआयडीसी की गुंडांचा अड्डा? सावरगाव एमआयडीसीची निर्मिती उद्योगांना चालना देण्यासाठी झाली असली, तरी सध्या ही एमआयडीसी अधोगतीकडे वाटचाल करत असल्याचे विदारक चित्र आहे. या परिसरात सुरक्षेचा रामभरोसे कारभार सुरू असून, येथे अनैतिक कृत्यांचा अक्षरशः ऊत आला आहे. रात्रीच्या वेळी सोडाच, पण दिवसाढवळ्याही या परिसरात वावरणे धोक्याचे झाले आहे. एमआयडीसी प्रशासनाचे याकडे असलेले दुर्लक्ष गुंडांच्या पथ्यावर पडत असून, ही एमआयडीसी आता गुन्हेगारीचे केंद्र बनत चालली आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नेमका थरार काय घडला? सावरगाव येथील रहिवासी बब्रुवान अर्जुन कांबळे हे फेब्रुवारी बारा रोजी रात्री सात वाजता आपल्या बजाज डिस्कव्हर गाडी क्रमांक एम एच बारा एफ एस एकोणसाठशे अडुसष्ट वरून जात असताना एमआयडीसी परिसरात त्यांच्या गाडीचे मागील चाक अचानक जाम झाले. हतबल झालेल्या कांबळे यांनी गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली आणि रिक्षा आणण्यासाठी ते गावात गेले. आपल्या मुलाला त्यांनी गाडीच्या राखणीसाठी तिथे थांबवले होते. मात्र याच सुमारास दबा धरून बसलेल्या दहा ते पंधरा अज्ञात गुंडांच्या टोळक्याने तिथे धाव घेतली. याला धरा, याला पकडा अशा किंकाळ्या फोडत या टोळक्याने त्या मुलाच्या दिशेने झेप घेतली. जीव वाचवण्यासाठी मुलगा अंधारात जीवाच्या आकांताने पळाला. मुलाचा पत्ता न लागल्याने या क्रूर टोळक्याने रागाच्या भरात उभ्या असलेल्या मोटारसायकलला आग लावली. क्षणार्धात गाडी जळून खाक झाली. लोकशाही तंत्रचे जळजळीत सवाल. रात्री सात वाजता जेव्हा वर्दळ असते, तेव्हा दहा ते पंधरा लोक एकत्र येऊन दहशत माजवतातच कशी? एमआयडीसी परिसरात अनैतिक कारभार फोफावले असताना पोलीस प्रशासन डोळे मिटून बसले आहे का? या परिसरात सुरक्षा रक्षक आणि गस्त का वाढवली जात नाही? तक्रारदार बब्रुवान कांबळे यांनी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात धाव घेऊन त्या अज्ञात टोळक्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. आता पोलीस या नराधमांना शोधून काढतात की नेहमीप्रमाणे टाळाटाळ करतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. लोकशाही तंत्र, आवाज आपल्या लोकशाहीचा. अधिक वेगवान घडामोडींसाठी आपल्या लोकशाही तंत्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच ताज्या अपडेटसाठी राज जागीरदार या फेसबुक आयडीला फॉलो करा.
काय नाव आपलं?
माझं नाव बब्रुवान अर्जुन कांबळे.
हां.
इथं सावरगावचंच आहे मी. आम्ही साडेसात आठच्या दरम्यान इकडून आलो होतो. तर माझ्या गाडीची रिंग खराब झाली होती. मी माझा मुल मी माझा मुलगा सोबत आलो होतो. तर रिंग अशी जाम झाल्याच्यावर मी म्हणलं त्याला ऑटो घेऊन येतो मी, तू इथं थांब गाडीपाशी. तर गाडीपाशी थांबला होता तो. तर आज दहा बारा मिनटांनी मी मला उशीर झाला यायला, तर ह्यो मदतूनच पळत आला घरी घराकडं. तर त्याला मारायला होते ही गाडी, मी मला मला गाडी फोडली, मला मला मारायला लागली होती, पाच सहा गाड्या आलत्या. तर मी घाईनं मग भावाची दुसरी एक मोटरसायकल आल आलतो बघायला, तर ही गाडी अशी ढणढण पेटलेली होती.
तर कुणी पेटून दिली? कुणावर संशय आहे तुम्हाला? असं वाटतं कुणी पेटून दिले असेल?
संशय त्याचा संशय कोणावर ना, म्हणजे गावामधले समजा त्याचं मारलेला त्याला पाच सहा महिन्यापूर्वी एकदा मारलं होतं, तर त्याच्यावर थोडा संशय आहे माझ्यावर.
तर गाडी इकडे कशाला घेऊन आलतात तुम्ही ह्या रस्त्याला?
आम्ही इकडून एकदम फिरायला येतोच ना एम I D सीमध्ये दररोज पाच सात सात आठ एखादा दरम्यान मी येतो फिरायला.
हां हां हां
तर इकडून ह्या रस्त्याने इथं रस्ता आहे उभी, इकडून ह्या रस्त्याला लागायचं जवळ आहे म्हणून आम्ही इकडून येतो.
हं. कोणती गाडी होती तुमची? गाडी कोणती आहे?
डिस्कवर होती,
कधी घेतलेली होती?
तिला बरेच दिवस झाले घेतलेला,
कुणाच्या नावावर आहे गाडी?
माझ्या मित्राची.
तर काय पैशाचा व्यवहार वगैरे राहिला होता का त्यांचा?
काय नाही केलं रे सर, तसं काय नाही.
पुन्हा कोण होते इथं त्यावेळेस?
कोण आहे, माझा मुलगाच होता एकटा. तर तो बी त्याच्या पायाला बघा किती लागलं, ते असं मधून पडू लागला, सगळं घा घाम घामागरच झाला.
ये इकडं बाळा. काय झालं तरी?
मी इथं गाडी गाडी थांबलो होतो, गाडी जाम झाली ती.
हां.
तर इकडून काय गाड्या नाही, इकडून काय गाड्या आल्या.
हां.
तर जरा जरा हाना हाना म्हणले, मी पळालो इकडं.
कशामुळं हाना हाना म्हणले?
ते हाना हाना म्हणल्या, आता मला वाटलं हानते ना आता, तर मी पळालो,
हां हां. गाडी घेऊन पळाला, गाडी सोडून पळाला?
गाडी सोडून पळालो.
गाडी सोडून.
मला वाटलं मला मारते ना आता.
बरं. तर गाडी कोणी आणली होती? तू आणली होती का त्यांनी आणली होती?
पप्पाने आणली.
तुम्ही दोघं सोबत होतात का?
हो, मागं बसलो होतो मी.
आणि पप्पा कुठं होते? लोक मागे लागेल तेव्हा.
पप्पा गेलते ऑटो आणाय.
काय नाव तुझं बाळा?
आर्यन आर्यन बबरुवान कांबळे.
ते काही मेला गेला असं तर काय करायचं होतं, कुणाचं काय घ्यायचं होतं मी, ह्याचा बंदोबस्त लावा पाहिजे सर.
किती वाजता झाली ही घटना?
हे मला वाटतं पावणे आठ आठ वाजले असते ना या दरम्यानमध्ये, टाईमसुद्धा बघितला नव्हता एवढं गडबड.
किती लोक होते ते?
होते दहा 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 पंधरा होते,
दहा का पंधरा?
दहा पंधरा होते असेच. मी पळालो, पुन्हा आडायला लागले, जरा जरा हाना हाना.